एका गीताने संपूर्ण देशाच्या अंगामध्ये रक्त उसळले. एका जयघोषाने परकीय सत्तेला हादरे दिले. वंदे मातरम हे फक्त शब्द नव्हते, ती होती भारतीय जनतेच्या आत्म्याची हाक. आणि आज दोन हजार पंचवीस साली आपण या अमर गीताच्या दीडशे वर्षाचा सुवर्ण सोहळा साजरा करत आहोत. अठराशे पंच्याहत्तर साली बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेले हे गीत प्रथम त्यांच्या आनंदमठ या कादंबरीत प्रकाशित झालं. संस्कृत बंगाली भाषेमध्ये रचलेल्या या गीताने भारत मातेची दैवी प्रतिमा उभी केली. सुजलाम सुफलाम सस्य श्यामला अशी माता जी आपल्या लेकरांना अन्न, पाणी आणि संस्कृती देते. एकोणीसशे पाच मध्ये ब्रिटिशांनी बंगालचे विभाजन केले तेव्हा वंदे मातरम हे आंदोलनाचे घोषवाक्य बनले. लाल बाल पाल, अरविंद घोष, बाळ गंगाधर टिळक या सगळ्यांनी या गीताचा जयघोष करून लोकांमध्ये स्वातंत्र्याची ठिणगी पेटवली. प्रत्येक सभेमध्ये, मोर्चामध्ये, निदर्शनामध्ये एकच आवाज, वंदे मातरम. अठराशे शहाण्णव मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी वंदे मातरम प्रथम गायले. त्यानंतर पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर आणि नंतर ए आर रेहमान यांनी आपल्या आपल्या शैलीमध्ये या गाण्याला स्वर दिले आणि हे गीत प्रत्येक भारतीयाच्या हृदयामध्ये देशभक्तीचं स्पंदन निर्माण करते. एकोणीसशे पाच मध्ये ब्रिटिशांनी बंगालचे विभाजन केले तेव्हा वंदे मातरम हे आंदोलनाचे घोषवाक्य बनले. स्वातंत्र्यानंतर चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने जनगण मन हे राष्ट्रगीत तर वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत म्हणून घोषित केले. दोन्ही गीतांना समान सन्मान देण्यात आला. दोन हजार पंचवीस मध्ये वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. भारत सरकार आणि विविध राज्यांनी या निमित्ताने अनेक कार्यक्रम जाहीर केले आहेत. त्यामध्ये शाळा कॉलेजमध्ये वंदे मातरम सप्ताह, संस्कृती मंत्रालयामार्फत विशेष संगीत महोत्सव, भारतीय डाक विभागाकडून स्मारक तिकीट प्रकाशन, भारतीय चित्रपट निर्मिती मंडळाकडून लघुपट स्पर्धा आणि शालेय अभ्यासक्रमामध्ये या गीताचा इतिहास समाविष्ट करण्याचा निर्णय. वंदे मातरम हे फक्त गाणं नाही, ती आहे भारतीय आत्म्याची प्रार्थना. दीडशे वर्षापासून लिहिलेलं हे गीत आजही प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये देशप्रेमाची ज्योत पेटवतं. म्हणून आपणही अभिमानाने म्हणूया, वंदे मातरम, भारत माता की जय.